मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची निर्घृण हत्या प्रकरणातील आरोपीला शिक्षा करण्याच्या मागणीसाठी बीडमध्ये शनिवारी सर्वपक्षीय मूक मोर्चा निघाला. या मोर्चात छत्रपती संभाजी महाराज, मनोज जरांगे पाटील, आमदार suresh dhas, आमदार संदीप क्षीरसागर, आमदार जितेंद्र आव्हाड सहभागी झाले होते. या मोर्चातून मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला गंभीर इशारा दिला. या मोर्चातून सर्वांनी मनोमन व्यक्त केली. तसेच santosh deshmukh यांची मुलगी वैभवी देशमुख हिने आपल्या भावना मोकळ्या करून दिल्या. वडिलांना न्याय मिळवून द्या आणि असा प्रकार पुन्हा कोणत्याही कुटुंबात होऊ नये असे भावनावश होत वैभवी यांनी सांगितले. जर तुम्ही A one marathi newsला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. तर चला सविस्तर पाहूया. मोर्चात बोलताना वैभवी देशमुख म्हणाली, माझ्या वडिलांचा जन्म येथे झाला होता. त्याच ठिकाणावरून मी तुम्हा सर्वांना विनंती करते, माझ्या वडिलांना न्याय मिळालाच पाहिजे. तुम्हा सर्वांना सांगते, माझ्या वडिलांची हत्या कशा प्रकारे झाली हे तुम्हाला माहिती आहे. त्यांचं काहीच गुन्हा नसताना त्यांची हत्या झाली. ते नेहमी समाजासाठी झुंजत होते, समाजाचे काम करत होते. हत्येच्या दिवशी सुद्धा ते दुसऱ्यासाठी लढत होते. त्या दिवशी माझे वडील दलित समाजाच्या व्यक्तीची मदत करण्यासाठी गेले होते. त्या व्यक्तीला मदत करत असताना हा प्रकार घडला. वैभवी यांनी सांगितले की आज माझ्यावर ही वेळ आली, ती वेळ दुसऱ्यावर कोणावर येऊ नये. मला माहीत आहे आता माझे वडील आता मला कधी दिसणार नाहीत, परंतु वडिलांचे हे बलिदान व्यर्थ जाणार नाही. तुम्ही सर्वांनी एकत्र या, माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. हा लढा आपण सर्वांनी एकत्र लढवून पुढे नेऊ. हा अन्याय पुन्हा होऊ देऊ नये. आज तुम्ही मोठ्या संख्येने माझ्या सोबत आहात, तसेच नेहमी माझ्या सोबत राहा, वैभवी देशमुख म्हणाली.